Welcome to Travel and Stay. Nashik दर्शनच्या या प्लेलिस्टमध्ये एक गोष्ट राहिली, ती म्हणजे सानप बंधूंचा चिवडा. हा चिवडा कुठे मिळतो, कितीला मिळतो, ह्याची सगळी माहिती मी या व्हिडिओत तुम्हाला देणारच आहे. शिवाय जर खिमजी हॉटेलमध्ये तुम्हाला रूम मिळाली नाही तर राहण्यासाठीचा दुसरा ऑप्शनही मी तुम्हाला इथे सांगणार आहे.
हे आहे रविवार कारंज आणि इकडे आहे sanap bandhu. आणि sanap बंधूंचा चिवडा फार फेमस आहे. दादा, तुमच्याकडे काय काय मिळतं?
आमच्याकडे चिवडा आहे, bhel bhatta आहे.
हा बघा bhel bhatta. bhel bhatta कसा हा?
हे वीस रुपयाचे शंभर ग्रॅम आहे.
हा,
पन्नासचा पन्नासचा पाव आहे, शंभरचा अर्धा आहे.
अच्छा अच्छा, हा bhel bhatta झाला का?
हो, पॅकेट आहे.
आणि चिवडा दाखवा. हे आहे त्यांचं दुकान. किती वर्ष जुनं दुकान आहे?
ऐंशी वर्ष जुनं.
अरे बापरे. हा आहे त्यांचा चिवडा. हा चिवडा कितीला?
चिवडा एकशे दहाचा अर्धा किलो आहे, पंचावन्नचा पाव आहे.
हा, अजून पण बरंच काय काय आहे इकडे. खूप छान मिळतं सगळं, शेव वगैरे. हे बघा, हे आहे नाशिकचं फॅशन स्ट्रीट. इथे बाजार भरतो,
रविवार कारंजावरून आता आपण आलोय शालीमारच्या बाजारात.
सगळं मिळतं. आता आपण शालीमारला आहोत आणि शालीमारच्या इकडनं आपण न्यू हॉटेल तुम्हाला मी दाखवणार आहे, New Holiday Plaza. तर आधी आपण जे हॉटेल पाहिलं भगवानदास खिमजी हॉटेल, तर ते जर तुम्हाला बघायचं असेल तर वरती लिंक दिलेली आहे, त्याचे डिटेल्स तिकडे तुम्हाला बघायला मिळतील. तर बघूया New Holiday Plaza काय रेट आहे, कशी सर्व्हिस आहे, सगळं मी तुम्हाला यात शेअर करणार आहे. हे हॉटेल या गल्लीत आहे, त्यामुळे कदाचित तुम्ही रस्ता चुकू शकता. तर ही गल्ली लक्षात ठेवा, या गल्लीतनं आतमध्ये आल्यावर हॉटेल आहे. आणि एंट्री इथून पण आहे, या गल्लीतनं पण तुम्ही येऊ शकता. आणि इथे हे हॉटेल आहे. आता आपण आलोय न्यू हॉलिडे प्लाझामध्ये. ही आहे रूम, वॉशरूम आहे.
या हॉटेलचा रेट आहे पंधराशे पर नाईट. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नाशिक दर्शनचे निरनिराळे व्हिडिओ तुम्हाला नाशिक दर्शनच्या प्लेलिस्टमध्ये बघायला मिळतीलच. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या डेस्टिनेशनला पुढच्या मंगळवारी चार वाजता. बाय.